Aai Kuthe Kay Karteचा प्रवास संपल्यामुळे मला पर्सनली आज मिलिंद गवळी वाईट वाटला. ट्विस्ट मला खूप दिवस खरा वाटत नव्हता. म्हणजे त्याचं
मोमेंटला तिने सुलेखाताईंना एकटं टाकून टाकून यायला न- नको. आशुतोष गेल्याबरोबर सुलेखाताईंना सुद्धा तिने टाटा बाय बाय करून ती समृद्धीमध्ये निघून तिने कितपत तिथे सुलेखाताईंना असंच सोडून येणं हे कितपत योग्य आहे?
बिचारीचा काय संबंध नाही. त्या तुमच्या भांडणामध्ये तिला केस देत.
हा, आई म्हणून जर तू जे जे म्हणतेस तर ते तिथे का लागू होत नाही? सो ते तिथे पण करावं तिने. म्हणजे हे हे मी या घरची सून, मग ती ते हा नाही.
अगं एपिसोड पण बघू दे ना, असे प्रामाणिकपणे मीम्स करतात आणि ते क्रिएटिव्ह केला होता अनिरुद्ध आणि आमिर खान ला धरून असं छान.
हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. Aai Kuthe Kay Karte मालिकेला आता नवीन वळण मिळालं आणि त्याच निमित्ताने आता मी मालिकेच्या सेटवर आहे. माझ्यासोबत अनिरुद्ध आणि संजना आहे. दोघंही आज मॅच झालाय योगायोगाने, कलरही सेम दिलाय.
नाही, ह्या आशुतोषच्या वाढदिवसाला आम्ही गेलो होतो, तिकडनं डायरेक्ट आम्ही इथे आलो.
ओके, असा सिक्वेन्स असणार आहे पुढचा, त्यानुसार पाहायला मिळेल. बरं, अ, मालिकेला आता नवीन वळण मिळालं आहे. नवीन प्रोमो आउट झाल्यानंतर वेगवेगळ्या चर्चा सतत सुरू झाल्या आहेत. जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा कळलं की असं काहीतरी होणार आहे आता मालिकेत आणि हा टाइम स्लॉट वगैरे चेंज झालाय किंवा मालिकेला पूर्णच वेगळं वळण मिळालंय, तेव्हा पहिली रिॲक्शन काय होती?
अ, या दोन गोष्टी आहेत. म्हणजे अ, मालिकेचा टाइम बदलणार आहे तर आमचे डी के पीचे जे हेड आहेत राजनजी शाही, ते सेटवर येऊन त्यांनी सगळ्या आर्टिस्ट, टेक्निशियन, डिरेक्शन टीम सगळ्यांबरोबर बसून चर्चा केली आणि अ, त्यांनी ही कल्पना दिली की आपण असं असं करतोय. त्यामुळे तेव्हा आम्हाला ते कळलं. आणि हा जो ट्विस्ट आहे आशुतोषचा, आशुतोषचा ट्विस्ट मला खूप दिवस खरा वाटत नव्हता. म्हणजे त्याचा प्रोमो शूट झाल्यानंतर सुद्धा मला ते खरं वाटत नव्हतं. अजूनही मला असं वाटतं की अ, ते खरं नसावं, कारण तो खूप शॉकिंग आहे. तो जसं ऑडियन्ससाठी शॉकिंग आहे, अरुंधतीसाठी शॉकिंग आहे, तसं आमच्या सगळ्यांसाठी शॉकिंग आहे. आणि अ, ओमकारविषयी सांगायचं झालं तर मग अशी रुपाली म्हणाली की अतिशय प्रामाणिक ॲक्टर आहे, अतिशय मेहनती ॲक्टर आहे. तो त्याचं त्याचं काम करतो आणि तो घरी निघून जातो. तो कामाच्या बाबतीत खूप प्रामाणिक आहे आणि त्यामुळे त्याचा तो आई कुठे काय करतेचा प्रवास संपल्यामुळे मला पर्सनली आज मिलिंद गवळी वाईट वाटलं. अनिरुद्धचा वेगळा स्टँड आहे. अनिरुद्धला वाईट वाटलेलं आहे, त्याला सहानुभूती आहे अ, या सगळ्या अरुंधतीविषयी. पण अरुंधती परत अ, समृद्धी अ, बंगल्यामध्ये आल्यामुळे त्याला माहिती आहे की संजनाचे आणि तिचे खटके उडणार आहे. एका तलवारी दोन, एका म्यानात दोन तलवारी राहत नाहीत. भांड्याला भांडं लागलं की ते अ, खटके उडतात, तर ते होणार आहे. त्या अवॉइड करण्यासाठी अनिरुद्ध अनिरुद्धचा प्रयत्न चालला. पण आता आईनी हा स्टँड घेतल्यामुळे आई आणि आप्पांसमोर अनिरुद्ध काही बोलू शकत नाही. सो let's see, आपण बघूया पुढे हा प्रवास.
पण संजना काय ऐकणार नाहीये. ती अ, अरुंधतीला काय सून म्हणून स्वीकारणार नाहीच आहे. ती मुलगी म्हणून आणलेलीच आहे. चेहरा बघूनच कळतंय.
मी का सून म्हणून स्वीकारू तिला? म्हणजे माझा काहीच संबंध नाही.
समृद्धीची सून होती ती अगोदर, म्हणून पुन्हा एकदा स्वीकारणार.
नाही, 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 अगोदर होती ना, पण आता आता तिने, म्हणूनच मी तिला विचारलं तू काय म्हणालीस, तू लक्षात ठेव. कारण ती ज्या पद्धतीने बोलली की मी सून म्हणून आली पण मला कधीच सासूने सासू सारखं मग आईच झाल्या आणि हे ते, सो ते त्याच तेच त्या सगळ्या गोष्टी तिने लक्षात ठेवा असं संजनाचं म्हणणं आहे. आणि मुळात ती इथे आली आहे हेच मला पटलेलं नाहीये संजना म्हणून. आता विचारशील तर रुपालीचं वेगळं मत आहे, पण संजना म्हणून तिला हे पटलेलं नाहीये. कारण तिने या सिच्युएशनमध्ये ह्या मोमेंटला तिने सुलेखाताईंना एकटं टाकून टाकून यायला न-, नको होतं. तिने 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 सो-, तिची सोय बघितली, तिच्या तिचं कन्व्हिनियंट बघितलं आणि ती सुलेखाताईंना असंच सोडून ती इथे निघून आली. म्हणजे जर मग म्हणजे आशुतोष होता तोपर्यंत सुलेखाताई सुलेखाताई होत्या. आशुतोष गेल्याबरोबर सुलेखाताईंना सुद्धा तिने टाटा बाय बाय करून ती समृद्धीमध्ये निघून आली, ज्याचं काहीच घेणं देणं नाही. म्हणजे समृद्धीमध्ये खूप जण आहेत एकमेकांची काळजी घ्यायला, आई अप्पांचं बघायला, पण आईंनी ति-, तिला इथे घेऊन आले, पण तिने येणं, तिने कितपत तिथे सुलेखाताईंना असंच सोडून येणं हे कितपत योग्य आहे हे, हे तूच मला सांग. म्हणजे असं संजना तुला विचारतीये, हे तूच मला सांग.
संजना मला विचारते. बरं, मी अजून त्या नात्यात आलेली नाहीये, त्यामुळे मला काही माहिती नाहीये. हे माझं
सो हा असं
तिला का पेचात टाकते?
<laughs>
असं असं हा
तिचा बिचारीचा काय संबंध नाही या तुमच्या भांडणामध्ये, तिला केस देतो,
नाही, असं असं माझा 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 प्रश्न आहे हा की बाबा हे कितपत योग्य आहे.
तिचा काय स्टँड नाहीये.
म्हणजे आज त्यांना किती गरज असेल, आज त्यांनी त्यांचा मुलगा गमावलाय म्हटल्यानंतर त्या तिथे एकट्या पडल्यात ना.
हम्म.
नितीन असेल, अनिश असेल, पण तुझी काहीतरी वेगळी जागा आहे ना त्यांच्यापेक्षा. सो जर आई म्हणून तू, हे संजनाचं मत आहे परत, आई म्हणून जर तू जे जे म्हणतेस तर ते तिथे का लागू होत नाही? सो ते तिथे पण करावं तिने. म्हणजे हे हे भेदभाव काय? आणि इथे आल्यानंतर तिने ती मुलगी म्हणून राहावं, तिने बाकीच्या सगळ्या गोष्टी तिने करावं, माझं काहीच म्हणणं नाहीये. तिने तिच्या मुलांचं करावं, सगळं करावं, पण ते करत असताना हे विसरू नये की मी या घरची सून. मग ती ते हा नाही नाही मी सांगतेय, तिने मला संजना म्हणून विचारलं की तुझं काय म्हणणं आहे, तर मी सांगतेय तिला की असं म्हणणं आहे संजनाचं अरुंधतीबद्दल.
अगं एपिसोड पण बघू दे ना, असं काय करते सोबत? आता एपिसोड आहे संजना म्हणून तू ती ऐकणार नाही ती.
तर अशी आहे मुरली आहे आमच्यात संजना पूर्णपणे. आणि असं मस्तपैकी आता दिसणार आहे मालिकेत जसं परफॉर्मन्स.
मी तुला सांगू का, पण प्रेशर आहे या गोष्टीचं की सव्वा चार वर्ष ज्या पद्धती ने आपण ते पोर्ट्रे करत आलेलो आहोत, आता नवीन अध्याय सुरू होतोय, तर नवीन पद्धतीचं राईटअप असणार आहे, नवीन पद्धतीचं स्क्रीन प्ले येणार आहे, नवीन पद्धतीचे कॅरेक्टर्स नव्याने तुम्हा सम-, तुमच्या सगळ्यांच्या समोर येणार आहे.
येस, नक्कीच. हम्म. हम्म.
सो ते जेव्हा येत असताना कलाकार म्हणून कलाकारांवर एक वेगळ्या पद्धतीचं प्रेशर असेल की त्यात काहीतरी नाविन्य तुम्हाला दिसणं फार गरजेचं आहे. आणि ते दिसत असताना हे विसरून चालणार नाही की तुमची बाजू तितपत स्ट्रॉंग लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. सो त्या एक तो एक एक आमच्यासाठी सुद्धा एक काय म्हणतात त्याला, प्रेशरवाला काम आहे. रिस्पॉन्सिबिलिटी जास्त वाढली आहे.
नक्कीच आहे, कारण प्रेक्षकांचं मालिकेबद्दल अ, वेगवेगळ्या प्रतिक्रिया नक्कीच असतात. प्र- वेगवेगळ्या मीडियातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया असतात, जसे की सोशल मीडियावरती मीम्स बोलायलाच नको तेवढे सुरू आहेत सध्या आई कुठे काय करते वरती, आणि सर तर शेअरच करत असतात मीम प्रत्येक वेळेला, स्टोरीला जातात.
करायलाच पाहिजे. अरे ते इतके प्रामाणिकपणे मीम्स करतात आणि ते क्रिएटिव्ह असतात, ते खूप विचार करून करतात, सिरियल बघतात, त्याच्यावर मनन चिंतन करतात, त्याच्यावर वेळ घालून ते मीम्स करतात.
धडाके वाजतोय.
It's a not a very easy job. I love the ते मीम्स, जे मीमर्स काय म्हणतात त्यांना, ते memekers, I love them and really मला पण कधी कधी वाटतं आपण पण क्रिएट करावं.
नेमकंच.
मी पण प्रयत्न करत असतो. मध्ये एक मी केला होता अनिरुद्ध आणि आमिर खान ला धरून असा छानसा केला. सो I think मला असं वाटतं जे ऑडियन्स बघताय, म्हणजे कधी कधी कॉमेंट्स स्ट्रॉंगली येतात, पण मला त्याचंही कौतुक वाटतं की तुम्ही बघता. हा, जे बघतच नाहीत ते कॉमेंट्स करतात, त्यावेळेला असं वाईट वाटतं की यार तुम्ही बघा आणि मग सांगा, तुम्ही तुम्हाला माहिती नाही. कारण जे बघणारे लोक खूप इन्व्हॉल्व्ह होऊन बघतात, ते अटॅच होतात, ते अनिरुद्धच्या म्हणजे अनिरुद्धला काय म्हणायचं ते त्यांना माहिती आहे. तुम्ही वरवरचे फक्त काही ट्रेलर्स बघून तुम्ही त्या कॅरेक्टरचा अनालिसिस नाही करू शकत, ती गोष्ट अनालिसिस तुम्ही जेव्हा प्रामाणिक बघणारे ऑडियन्स आहे आपल्याकडे, आणि मला खरंच त्यांचं कौतुक वाटतं, मी त्यांचा आभारी आहे की त्यांनी आम्हाला साडेचार वर्ष त्यांच्या घराचा भाग केलेला आहे, त्यांनी आम्हाला त्यांच्या घरामध्ये स्थान दिलेलं आहे, आमची मालिका त्यांनी बघितली आहे. I am really admire. आणि त्यांच्यासाठी आम्हाला प्रामाणिक काम करायचं आहे, त्यांच्यासाठी हा ट्विस्ट आहे, त्यांच्यासाठी एक एक वेगळं पर्व सुरू होत आहे आणि तो अडीच वाजता दुपारी स्टार प्रवाहावर दिसणार आहे.
नक्कीच. आणि त्याचबरोबर मला रुपालीच्या बाबतीत हे सांगायला आणि संजनाच्या बाबतीत स्क्रिप्ट असते, तुझ्या स्क्रिप्टमधले लिहिलेले शब्द खूप लोकप्रिय सध्या होतात, कारण रील्सवरती जातात, तुमचे व्हिडिओज असतात, खूप आवडतात अनेकांना, कारण ते इन्स्पिरेशनल असतात. तुला जेव्हा असे पोर्ट्रे करायचे असतात काही गोष्टी काही गोष्टी जेव्हा पोर्ट्रे करायच्या असतात, एक रिसेंटली सीन झालेला, त्यावेळी ते रील्समध्ये खूप व्हायरल झालेलं, तुला जेव्हा असे पोर्ट्रे करायचे असतात कसं वाटतं ज्या वेळेला असे रील्स पण बाहेर येतात?
छान वाटतं जेव्हा त्या पद्धतीचं काहीतरी, म्हणजे संजनाचा पण एक वेगळा ग्राफ आपण दाखवलाय, म्हणजे ती सततच निगेटिव्ह वाईट अशी दिसलेली नाहीये, ती तितकीच हळवी दिसलेली आहे आपल्याला, तितकीच ती सगळ्यांना समजून घेणारी दिसलेली आहे. त्यामुळे त्या त्या वेळेला ईशाला समजवण्याची वेळ आली तेव्हा तिला तिने ईशाला पण त्याच पद्धतीने समजवलंय, यशला समजवण्याची वेळ आली तेव्हा सुद्धा यशला पण त्याच पद्धतीने समजवलंय. सो जेव्हा त्या पद्धतीचे त्या, त्या पद्धतीचे वाक्य अ, एखा एक एखादं ग्रे शेड करणाऱ्या व्यक्तिरेखेच्या अ, तोंडातून निघतं ना, तेव्हा ते ते ऑडियन्सला पण पचायला पटायला वेळ लागतो. आणि मला असं वाटतं की त्याचं त्याच्यामुळे तो तो रीलमध्ये कन्व्हर्ट झाला आणि त्या लोकांनी त्या त्याचे त्याचे एवढे रील्स केले.
नक्कीच. आणि आताही पुढे बघ बघूया कसे, कारण जो कॅरेक्टर तितकं स्ट्रॉंग आहे, ते लोकांपर्यंत पोहोचलंय, त्याच्यामुळेच त्याचे प्रतिक्रिया उमटा उमटताना दिसतात नक्कीच. सो आता पुढे बघूया की कसा प्रवास घडणार आहे अनिरुद्ध आणि संजनाचा. या नात्यावरती नंतर काय परिणाम होतील ते दिसतीलच. Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you.
Thank you.
बघत राहा आई कुठे काय करते, दुपारी अडीच वाजता स्टार प्रवाह.
अडीच वाजता.